अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. स्वामी समर्थ तुम्ही सर्व भक्तांच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शक आणि प्रेरणास्थानी आहात ना? तुमच्या प्रेरणादायी विचारांनी अनेक लोकांच्या आयुष्यात जीवनात सात सत्याचा मार्ग, भक्ती भाव, सेवा, जीवनाचा खरा अर्थ तुम्ही समजून दिले आहे ना? तुम्ही तुमच्याच आशीर्वादाने आज तुमचे शुभ संदेश, विचार, सुविचार काही लोकांपर्यंत स्वामी समर्थांचे विचार म्हणून तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहात ना? स्वामी, तुम्हीच आमचा आधार आहात, तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार आहात, तुम्हीच आमचे भगवंत आहात. स्वामी सांगतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तरच त्याच्यावर आमची कृपा दृष्टी कायमच असते. स्वामीच्या भक्तीवर तुम्ही प्रेम करा, हेच तुमच्या खऱ्या भक्तीचे सार आहे. स्वामी म्हणतात, फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावरच चांगल्या कर्माचे फळ देत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. स्वामी माऊली आपल्याला सांगतात, लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. तर मित्रांनो, स्वामी सांगतात, खरंच सांगतो, जर तुमच्या मनाला शांती हवे असेल ना तर श्री स्वामींच्या चरणी तुम्ही शरण जावा. स्वामी म्हणतात, चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंडपंड पाडू नका, तुम्ही योग्य आचरण करा फक्त, हाच तुमचा खरा धर्म आहे. आपले स्वामी माऊलींचे विचार आहेत, तर कमेंटद्वारे आपल्या स्वामी माऊलींचे बोधवाक्य नक्कीच कमेंट करा. स्वामी म्हणतात, भक्तांच्या सेवेतच स्वामींची खरी सेवा आहे, हे खरं आहे. स्वामीच्या मते सर्वांनीच सद्गुणांच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हा स्वामी सेवेतच आहे, हे तुम्हाला पटतं का बघा. स्वामी सांगतात, दूर करा तुमच्या मनातील वासना व लोभ, हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहेत. मनाची शांती करायची आहे ना, तर करा मग निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि आधार ठेवून स्वामींच्या चरणी तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. स्वामीवर विश्वास ठेवतो आणि प्रामाणिक राहा, तुम तुझे काम नक्कीच सफल होईल. मनात शुद्धता असली की सर्व कामे मार्गी लागतात, असे स्वामी म्हणतात. सर्व काही शक्य आहे जर स्वामींवर तुमचा ठाम विश्वास असेल. स्वामी कृपा सदा सर्वदा. स्वामीच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळते. स्वामी आपल्याला सांगतात, जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल तर हेच जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्तिमार्ग आहे. सा सर्वांशीच योग्य वर्तन आणि सात्विकता ठेवा, तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल. तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थ भावना ठेव. तू फक्त स्वामी भक्ती कर, साधना तप यामध्ये सातत्य ठेव. चला, तुम्हाला यांचे नक्कीच फळ मी देतो. स्वामी माऊली आम्हाला सांगतात, जर दुःखाला आणि संकटाला सामोरं जायचे असेल तर आपल्यात धैर्य असणे खूप आवश्यक आहे. एकशे आठ मण्याचा माळेचा जप करताना मन भटकते, पण नोटांचे बंडल मोजताना मन जागेवर कसे असते? किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे ना? तुम्हालाही हा प्रश्न पडलाच असेल. तू लक्षात ठेव मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेव. इथे हिशोब हा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो. स्वामीचे स्वामीच असे आपल्याला म्हणतात, जर तुमचे कर्म चांगले असले की तो कधीच संपत नसतो. त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगला अनुभव देऊनच जातात. परमेश्वरावर मनाभावातून तू विश्वास ठेव. तो योग्य आल्यावर एवढं देतो की तुला काही परत काही मागायला उरत सुद्धा नाही. जीवनात समाधान शोध आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर कधीच संपत नसतात. स्वामी आई मला सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? माणूस जेवढा मनाने मोठा असतो ना, तेवढाच तो मनानेही मोठा होत जात असतो. स्वामींचे विचार कायम लक्षात ठेव तू. मनाने मोकळे आणि स्वा स्वभावाने सरळ, पण मात्र कधीही जीभ मोकळी सोडू नका, नाहीतर शब्दाचे घाट होतील. सर्व नाती गोती माझी, पण अपार निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामीरायावरच. श्री स्वामी समर्थ माझेच आई माऊली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या भक्ता, प्रत्येक दिवस हा शुभच असतो. फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची. स्वामी सगळ्यांना सांगतात, आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला. तुमचं चांगलं करायचं काम हे माझ्यावर तुम्ही सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही, मी भक्त राहीन फक्त तुमचा ठाई ठाई. तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणीच नाही. आयुष्यात नेहमीच लक्षात ठेवायचं, काही वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि काही चांगले लोक साथ देईल. फक्त स्वामीवर तू विश्वास ठेव. ते म्हणतात ना, लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसळावे लागतच असते. तसं स्वामीचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामीचे नामस्मरण हे तुला करावेच लागते. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा. त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला, तरच तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळेल. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते तुम्ही समाधानेच करा, असे आपल्याला स्वामी वारंवार सांगत असतात. तुझं स्थिर मन हेच तुझ्या आयुष्यातलं महत्त्वपूर्ण ब्रह्मास्त्र आहे. स्वामी आई मला नेहमीच सांगतात, जी लोक फक्त पैशाला मोजतात, किंमत देतात ना, त्यांच्या आयुष्यात चांगली लोक कधीच जास्त काळ टिकत नाही. स्वामी सांगतात, जीवनात झालेल्या त्रासाला विसरून पुढे जायचं असतं, पण मात्र त्यातून शिकलेला धडा कायम आपल्या लक्षातच ठेवायचा असतो. ते म्हणतात ना, सर्व ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाही आणि संत समजून घेतल्यावर भगवान समजायला वेळ लागत नाही. माझे स्वामी माऊली मला नेहमी सांगत असतात, स्वामी समर्था तू माझी आई, ठावा द्यावा पायी, तुझ्या विना आम्हा कोणी नाही, असे भक्त आपल्या स्वामींना कमेंटद्वारे त्यांची मनोभावना पोहोचवतात. उगाची भीतोस भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती तुला कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. गुरुमाऊली तू तूच दिगंबर, तुझ्या चरणी झुकते सारी धरती अंबर, वास करतो जिथे ते स्थान औदुंबर, दर्शन व्हावे तुझे मिटावेच अंतर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुद्ध अंतःकरणाने नामस्मरण केल्याने तर स्वामीच्या कृपेचा अनुभव येईलच आणि नामानेच अंतरंग शुद्ध बनेल. डोळे बंद केले की स्वामी तुम्हीच दिसता, संकटे आले तरीही तरी स्वामी मला तुम्हीच दिसता. गुन्हेगारांना गुन्हा लपवला तर तो मोठा गुन्हेगार होतो, परंतु गुन्हा कबूल केला तर सत्याचाच विजय होतो. प्रत्येक चुकांची माफी ही स्वामींच्या चरणी मिळते, परंतु ती एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून कायम लक्षात ठेव तू स्वामींचे विचार. स्वामी म्हणतात, आपलं मन मोठं असायला पाहिजे, बाकी गोष्ट आपोआप मिळून जातात. जे काही मिळाले त्यांचे आभार मानावे देवांचे, मन ते चांगले असो किंवा वाईट, कारण ते आपल्याच कर्माचे फळ असतात. ठे ठेच लागताच राहील, म्हणून हिंमत हारू नको. फक्त कठीण काळात साथ देणाऱ्यांची तू किंमत लक्षात ठेव. स्वामी तुम्ही साऱ्या जगांचा पालनहारी आहात, तुमच्या कृपेने आम्ही सुखरूप आहोत. जिथे संपते आपले प्रयत्न तिथूनच साथ देते स्वामीराया आपल्याला. आरंभ तू, अंत तू, शून्य मी अनंत तू, तूच माझा पाठीराखा तूच. कधीही न संपणारी ओढ तुझी स्वामीराया, अनंत कोटी तू ब्रह्मांड नायक आहेस. स्वामी आपल्याला सांगतात, कधी कोणाला शत्रू समजू नये, कारण आपल्याला जे हवे असते तेही मिळणे कठीण असते. शत्रू हाच आपला खरा मित्र बनू शकतो. त्यातला फक्त संबंधित देव देव तर बघा तुम्ही. कोणाच्या भरोश्यावर राहून तू माझे कार्य स्वतःवर तूच नशीब तुझ्या स्वतःच्या हातातच आहे, असे स्वामी माऊली आपल्याला सांगत असतात.
विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण जी गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध होत नाही ना, ती गोष्ट खोटी आहे असं मानणं चुकीचं आहे. खरं तर जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथूनच देवांचा प्रांत सुरू होत असतो. उपवास कर किंवा नको करू, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझा मोह आवर मात्र नक्की विजय मिळवू मिळवू तू. रोज मठात जा किंवा नको जाऊस, ही तुझी इच्छा आहे. तिथे ना तर मस्तक झाला नाही तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र नक्की विजय मिळव तू. ज्या दिवशी तुम्हाला वाटले की संपूर्ण जग तुमच्यासमोर तुमच्या विरोधात उभे आहे, त्यावेळेस जगाकडे पाठ फिरवा आणि एक सेल्फी काढा. संपूर्ण जग तुमच्या मागे दिसेल. अरे तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली अस असून थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्याच चरणी असेल. स्वामी समर्थ आपल्याला म्हणतात, फक्त स्वतःचा विचार करणारे करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती मात्र कायमच राहते. एकदा श्री बाळप्पा श्री स्वामींना विचारतात, स्वामी आम्ही तुमच्या नावाचा जप करतो, तुम्ही कोणता जप करता, कोणाचा जप करता? स्वामी म्हणतात, जो माझा जप करतो त्याला मी जपतो. ज्यावेळी जाशील तू असा काळोख्यात, त्याच वेळी तुझी सावलीही सोडेल साथ. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. फक्त तू विश्वास ठेव. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दये दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्यच. रागवू नकोस, चिडू नकोस, मोठ्याने तू बोलू नकोस, मन शांत ठेव, नीट विचार कर. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शा शांतीसुद्धा तुम्हालाच. फक्त तू विश्वास ठेव, सगळं काही ठीक होईल. मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. तर असेच आपल्या स्वामी माऊलींचे विचार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.